श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अध्याय बावीस. अमरजा नदी व भीमा नदी यांचा संगम जेथे होतो त्या संगम संगमी श्री गुरूंचे वास्तव्य होते. ते मोठे तीर्थस्थान आहे. श्री गुरु नित्य भिक्षेसाठी गाणगापुरात जात असत. त्या गावात ब्राह्मण ब्राह्मणाची शंभर एक घरे होती. त्यामध्ये एक गरीब व सुशील विप्र राहत होता. त्याची पत्नी सुद्धा पतिसेवा तत्पर व सुशील होती. तिचे नावच पतिव्रता होते. त्या विप्राकडे एक म्हैस होती. ती वांझ, म्हातारी व दंतहीन होती. नदीतीरी माती वाहून नेण्याच्या कामासाठी गावातील लोक तिचा उपयोग करत असत. त्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशातून धान्य वगैरे आणून ते दाम्पत्य उदरनिर्वाह करीत असे. तसेच तो ब्राह्मण घरोघरी जाऊन भिक्षा घेऊन येत असे. एक दिवस त्या ब्राह्मणाची म्हैस कोणीही माती वाहून नेण्यासाठी घेऊन गेले नाही. श्रीगुरू नेहमी तिच्याकडे भिक्षेसाठी येत असत. त्याच दिवशी तिचे नेमके श्रीगुरूंना भिक्षा घालण्यासाठी घरात काही धान्य नव्हते व ब्राह्मणही भिक्षेसाठी गावात गेला होता. बराच वेळ झाला तरी ब्राह्मण गाव गावाहून घरी आला नाही. तेव्हा ती पतिव्रता श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली, माझे पती गावात याच याचक वृत्तीने भिक्षेसाठी गेले आहेत. तोपर्यंत आपण थोडी इथे विश्रांती घ्यावी अशी मी आपणास विनंती करते. तेव्हा श्रीगुरू हसतमुखाने म्हणाले, तुझ्या दारात म्हैस आहे ना, तिचे दूध काढून मला द्यावे. तेव्हा ती विप्र स्त्री श्रीगुरूंना म्हणाली, स्वामी मी म्हैस स्वामी ती म्हैस वांझ आहे. स्वामी ती म्हैस वांझ आहे म्हणून आम्ही तिला वेसण घालून माती वाहण्याच्या कामासाठी लोकांना देतो व येणाऱ्या मोबदल्यावर गुजराणा करतो. श्री गुरूंची गुरूंचा विश्वास बसेना. स्वामी विप्र स्त्रीला आदेशपूर्वक म्हणाले, लवकर घरात जाऊन भांडे घेऊन ये व त्या म्हशीचे दूध काढून आम्हाला दे. श्री गुरुवर विश्वास तिचा विश्वास होता. घरातून तिने भांडे आणले व गुरुवचन हीच कामधेनू असे समजून म्हशीची धार काढू लागली. त्याबरोबर म्हशीच्या आचळातून दुधाच्या धारा निघू लागल्या. दोन भांडी भरून तिने दूध दिले. त्या विप्र स्त्रीला आश्चर्य वाटले व खूप आनंद झाला. दूध घेऊन ती घरात गेली. दूध तापवून विणवून श्री गुरूंसाठी ती दूध घेऊन बाहेर आली व त्यांना देऊन नमस्कार करून उभी राहिली. श्री गुरु ते दूध प्यायले व संतोषाने तिला वर दिला. तुझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तुमचे दारिद्र्य दूर होऊन मुलाबाळासह तुम्ही सुखाने संसार कराल असा आशीर्वाद देऊन श्री गुरु परत संगमावर निघून गेले. थोड्या वेळाने तिचे पती घरी आले व विप्राने आपल्या पत्नीकडून गुरु महिमा ऐकला. तेव्हा तो म्हणाला, हा मोठा चमत्कार घडला आहे. श्री गुरु हे नक्कीच कोणीतरी परमेश्वरी अवतार आहेत यांची त्या दोघांना मनोभावे खात्री पटली. तो विप्र पत्नीसह संगमावर श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गेला. त्यांनी भक्तीने विधिपूर्वक श्रीगुरूंची पूजा केली व त्यांच्या चरणावर डोके ठेवले. त्या पतीपत्नींचा भक्तिभाव पाहून श्रीगुरूंनी त्यांना कृपाआशीर्वाद दिला. अशा प्रकारे ज्यांच्यावर असा अवतारी पुरुषांची कृपा होते त्यांचे दुःख कायमचे दूर होते व ते सर्व प्रकारचे ऐश्वर्य भोगतात. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अध्याय तेवीस. श्री गुरूंनी वांझ बाईस दुभती केली ही वार्ता सर्व गाणगापुरात गावात वाऱ्या वाऱ्यासारखी पसरली. सर्व लोकांना आश्चर्य वाटू लागले. त्या गावाच्या राजाला ही बातमी समजली. त्याने विप्राकडे येऊन चौकशी केली. चौकशी केली तेव्हा संगमावरचे एक यती मजकडे रोज भिक्षेला येतात वगैरे सर्व वृत्तांत राजाला विप्राने सांगितला. तेव्हा राजा संगमावर गेला व त्याने स्वामींना विनंती केली की आपण कृपया गावात येऊन राहावे व रोज वाटल्यास संगमावर अनुष्ठानास जावे आणि गावात राहून गावातील इतर भक्तजनांचे कल्याण करावे. स्वामींनी राजाची विनंती मान्य केली. राजाने वाजत गाजत स्वामींना गावात आणले. मठ बांधून वास्तव्य करण्यासाठी स्वामी योग्य जागा पाहत पश्चिम दिशेस गेले असता एक उंच अश्वत्थ वृक्ष दिसला व त्याच्या शेजारी एक जुना वाडा होता. त्या वृक्षावर एक मोठा ब्रह्मराक्षस राहत होता. तो ब्रह्मराक्षस नरमांस भक्षक होता, म्हणून त्या वाड्याकडे कोणी फिरकत नसे. श्रीगुरूंना तेथे आलेले पाहिल्यावर तो ब्रह्मराक्षस वृक्षावरून खाली आला व धावत जाऊन श्रीगुरूंच्या चरणी लोळण घेऊ लागला व हात जोडून स्वामींना म्हणाला, महाराज, मी घोर अंधारात बुडालो बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझे पाप नाहीसे झाले. तुम्ही सर्व भूतमात्रावर कृपा करता, तेव्हा कृपया माझा उद्धार करावा. श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवल्याबरोबर त्या राक्षसाचे मनुष्यात रूपांतर झाले. त्याने पुन्हा श्रीगुरूंचे पाय धरून त्यांना वंदन केले. श्रीगुरू त्याला म्हणाले, तत्काळ संगमावर जाऊन स्नान कर, तेथे तुला मुक्ती मिळेल. तुला पुन्हा पुन्हा जन्म येणार नाही. श्रीगुरूंची आज्ञा घेऊन त्या राक्षसाने संगमावर जाऊन स्नान केले व तो मुक्त झाला. तेव्हा तिथे जमलेल्या सर्व लोकांना आश्चर्य वाटले. तसेच श्रीगुरूंनी हे एक अवतार पुरुष आहेत याची खात्री पटली. पुढे श्रीगुरूंनी त्या जागेवरच मठ बांधून तेथे राहावयाचे ठरवले. तो ग्रामाधिकारी रोज भक्तिभावाने त्याची सेवा करू लागला. कोणत्याही गोष्टीची गोष्टीची त्यांना कमतरता भासू दिली नाही. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कुमसी गावामध्ये त्रिविक्रम भारती नावाचा एक मुनी राहत होता. तो नृसिंह भक्त होता. तो नेहमी मनोमन श्रीगुरूंची निंदा करीत असे. श्रीगुरूंना तो दांभिक संन्यासी समजत असे. श्रीगुरू स्वतः अंतर्ज्ञानी होते. श्रीगुरूंना याची कल्पना होती. ते कोणाच्याही मनातले मनोगत ओळखत असत. एकदा तो राजाला म्हणाले, मला त्रिविक्रमा भारतीकडे जायचे आहे. राजाला त्रिविक्रम भारतीची कीर्ती माहिती होती. राजाला खूप आनंद झाला. श्रीगुरूंना पालखीत बसवून आपल्या लवाजम्यासह वाजत गाजत गुमसी गावी जाण्यास निघाला. त्रिविक्रम नृसिंहाशी नृसिंहाची मानस पूजा नेहमी करीत असे. परंतु त्या दिवशी त्याच्या मनात मूर्ती स्थिर होत नव्हती. त्याला आपली साधना नीट होत नाही म्हणून चिंता वाटली होती. त्याने दूरवर नदीतीरावरून श्रीगुरू येत असलेले पाहिले. श्रीगुरूंची मूर्ती व त्याच्या मनातील नृसिंहमूर्ती एकच दिसू लागली. त्याचबरोबर असणारे सैन्य प्रथम दंडाधिकारी दिसत होते, परंतु पालखी जसजशी जवळ येऊ लागली तसतसे तेही नृसिंह सरस्वतीच भासू लागले. या गोष्टीचे त्याला खूप आश्चर्य वाटले. तो आपल्या जागेवरून उठला व श्रीगुरूंना दंडवत घालतच श्रीगुरूंना सामोरा गेला. त्याला आपली चूक लक्षात आली. श्रीगुरू म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात त्रिमूर्ती परमेश्वर आहेत याची खात्री पटली. त्याने पुन्हा गुरूंना साष्टांग नमस्कार घालून तो म्हणाला, महाराज, मी आपणास ओळखण्यात फार मोठी चूक केली. आपला अधिकार ओळखू शकलो नाही. तरी आपण माझ्यावर कृपा करावी. या चर्मचक्षूंनी मी आपले रूप या चर्मचक्षूंनी मी आपले रूप पाहू ला पाहू शकलो नाही. तरी कृपया निजरूप धारण करावे. आपली सक्षम भेट झाली, त्यामुळे माझे तप सार्थकी लागले असे मला वाटू लागले आहे. तुम्ही विश्वाचे तारक असून आमचा उद्धार करण्यासाठी या भूतलावर अवतरला आहात. तेव्हा आपले चिन्मय असे व्यापक रूप मला दाखवावे. तपस्वाने केलेली स्तुती ऐकून व त्याच्यातील झालेले परिवर्तन पाहून श्रीगुरू संतुष्ट झाले. त्रिविक्रमाने आपल्या मधुर वाणीने, शब्दाविष्काराने श्रीगुरूंचे खूप गुणगान केले. श्रीगुरूंनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला. मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. तुला उत्तम गती प्राप्त होईल. तुला पूर्वजन्म घ्यावा लागणार नाही. तुझा परमार्थ पूर्ण होऊन तुझे ईश्वराशी ऐक्य होईल. त्रिविक्रम भारतीला असा वर देऊन त्याला कुमसी येथेच राहायला सांगून श्रीगुरू गाणगापुरास परत आले. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अध्याय पंचवीस. विदुर नावाचे एक नगर होते. तेथील यवन राजा मोठा क्रूर होता. तो ब्राह्मणांना द्वेष करीत असे. तो ब्राह्मणांना म्हणत असे, जे कोणी विद्वान ब्राह्मण असतील त्यांनी माझ्या सभेत येऊन वेद म्हणावेत. मी त्यांना पुष्कळ धन देईन. जो कोणी विशेष वेदार्थ सांगेल त्याची विशेष सन्मानाने पूजा केली जाईल. जे खरे ज्ञानी होते ते म्हणाले, आम्ही अज्ञानी आहोत, मतिहीन आहोत. पण जे खरे ज्ञानी नव्हते त्यांना द्रव्याची हास उठली. ते त्या म्लेच्छापुढे जाऊन वेदार्थ वाचून दाखवू लागले. म्लेच्छा म्लेच्छाच्या मनात कपट होते. यज्ञकांडाचा अर्थ ऐकून तो म्हणाला, ब्राह्मण यज्ञ करताना रीतसरपणे पशुहत्या करतात आणि आम्हा म्लेच्छांची मात्र निंदा करता? आम्हाला पशूंचा वध करणारे म्हणतात. अशा प्रकारे तो ब्राह्मणाची निंदा करीत असे. ज्याची योग्यता होती त्यांना पुष्कळ धनही देत असे. ही वार्ता देशोदेशीच्या ब्रह्मवृंदांना कळली. द्रव्याच्या आकांक्षेने पडत मूर्ख ब्राह्मण यवनाला वेद पठण करून दाखवू लागले. असे चालले असता दोन दुर्दैवी ब्राह्मण त्या यवन राजाला येऊन भेटले. आम्हाला तीनही वेद येतात असे म्हणून त्या यवनापुढे आपली प्रशंसा करू लागले. आमच्याशी वेदावर चर्चा करणारे चारी राष्ट्रात कोणी नाही. जर कोणी ब्राह्मण तुझ्या नगरात आले असेल तर त्यांना आमच्याबरोबर चर्चा करण्यास बोलवावे. त्याप्रमाणे राजाने आपल्या नगरातील ब्राह्मणांना बोलावले आणि म्हणाला, तुम्ही या दोघांशी चर्चा करा. जे तर्काच्या बाबतीत श्रेष्ठ ठरतील त्यांना मी भरपूर धन देईन. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, हे दोन्ही ब्राह्मणच आम्हाला सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत, महापंडित आहेत. त्यांचीच नावे घोषित करून त्यांचाच सन्मान करावा. यवनाने त्या दोघांना वस्त्रे भूषणे देऊन सत्कार केला व गावातून त्यांची हस्तीवरून मिरवणूक काढली.
मी जसा यवनाचा राजा आहे तसे हे विप्राचे राजे आहेत, असे तो म्हणाला. ते दोघे तामसी इतर ब्राह्मणांना दूषणे देऊन त्या राजाच्या राज्याला राज्याच्या दूषणे देऊन त्या राज्यात स्वतःला राजे म्हणवून मिरवू लागले. ते दोघे विप्र राजाला म्हणाले, तुझ्या राज्यात जर कोणी वादपटू ब्राह्मण मिळाला तर त्याच्यासह विवाद करू व तसा कोणी मिळाला नाही तर गावोगावी जयपत्रे घेऊन पुढे जाऊ. यवनाची आज्ञा ऐकून ते तामसी विप्र सर्व नगरे हिंडत जयपत्रे घेऊन दक्षिण प्रांतात भीमेच्या तीरावर कुमशी गावात आले. त्रिविक्रमी मुनीची ख्याती त्यांनी ऐकली होती. ते दोघे त्रिविक्रमाकडे गेले व त्याला वादविवादास आव्हान केले. त्रिविक्रमाने त्याची पूर्वी कीर्ती ऐकून वाद टाळण्याचा प्रयत्न केला. गाणगापुरास येऊन श्रीगुरूंच्या हस्ते चांगला धडा शिकवावा असा त्याने विचार केला. त्याप्रमाणे त्याच्याशी गोड बोलून त्याला गाणगापुरास नेऊन घेऊन आला. तेथे श्रीगुरूंना वंदन करून त्या ब्राह्मणाचा पूर्व इतिहास कथन केला. आमच्याशी वेदावरती वाद केला नाही तर हरलो म्हणून पत्र लिहून द्या असे ते म्हणत आहेत. मी त्यांची नाना प्रकारे समजूत घातली, पण ते उर्मट ब्राह्मण ऐकतच नाहीत, म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. तरी स्वामी, तुमचे वचन सर्वश्रेष्ठ, तुम्ही आज्ञा करावी. श्रीगुरु त्या विप्रांना म्हणाले, आम्ही तापसी संन्यासी लोक, आम्हाला जय पराजय सारखाच आहे. संन्यासी यतीवर विजय मिळवण्यात तुम्हाला कसला मोठेपणा आहे? गर्वाने सर्वांचा नाश होतो. देव दानव याचेही गर्वामुळे मरण ओढवले. वेदांत कुणाला कळतो? ब्रह्मादेव दे ब्रह्मदेवादिकांना सुद्धा हा मार्ग कळत नाही. त्यांनाही वेद साध्यत कळत नाही. तेव्हा उगाच गर्व करू नका. अशा प्रकारे श्रीगुरूंनी त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला. परंतु श्रीगुरूंचे बोलणे ऐकून ते ब्राह्मण गर्वाने भरून गेले आणि म्हणाले, आम्ही तीन वेदांच्याही अंगासह संहिता जाणतो. त्यानंतर फारच अपूर्व घटना घडली. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ती पुढील अध्यायात आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री नृसिंह सरस्वतींनी वेदांचा विस्तार केवढा मोठा आहे हे त्या ब्राह्मणांना सांगितले. पूर्वी भारत भारद्वाज हे विख्यात ऋषी अभ्यास करीत होते. ते शंभर वर्ष जगले. त्यांनी ब्रह्मचर्य आचरले. पूर्ण वेद शिकावे म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची तीन तपे आराधना केली. त्यावेळी त्यांना अल्पसे वेद ज्ञान झाले. मग त्यांनी पुन्हा तप केले. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, तुला काय हवे? तेव्हा भारद्वाज म्हणाला, मला तुझ्या कृपेने संपूर्ण वेदाचे वेदाचे अध्ययन करायचे आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, वेदांना मोजमाप नाही, मलाही वेद अगम्य आहेत. ब्रह्मदेवाने ऋषींना तीन वेद दाखवले. ते पर्वतासारखे दिसले व कोट्यावधी सूर्यासारखा त्याचा प्रकाश होता. ते पाहून ऋषींना मग भय वाटले व ते म्हणाले, देवा, अशक्य आहे. या वेदाचा आरंभ व शेवट हे फक्त परमेश्वरच जाणू शकतो. हे सर्व वेद शिकण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही. तरी तुझ्या मनात जेवढे काही द्यावेसे वाटते तेवढे मला द्यावे. या कलियुगात ब्राह्मणांनी आपले कर्म सोडले. वेदाचा लोप झाला. ते पृथ्वीवर गुप्त झाले. कर्मभ्रष्ट होऊन ब्राह्मण यवनापुढे वेदपठण करू लागले. त्यामुळेच त्यांचे सत्व जाणून ते मंदमतीचे झाले. वेदामुळे ब्राह्मणांना लोक देव मानीत असत. वेदामुळे त्यांना धैर्य मिळाले होते. विष्णू स्वतःच ब्राह्मणांची पूजा करीत असत व वेदांच्या सत्वामुळे ब्राह्मणांना तो आपले दैवत मानीत असे. पण ते देव वेदमार्ग सोडून दुसऱ्याच मार्गावर जात आहेत. त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले. हे ते हलक्या कर्मभ्रष्ट लोकांची सेवा करू लागले. तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणविता, लोकात चर्चा व वादविवाद करता. त्या वेदाचे अनंत भेद आहेत, ते तुम्हाला माहीत नाहीत. असे वागण्यात तुमचे हित नाही. इतर ब्राह्मणांचा तुम्ही रोष ओढवून घेत आहात. तुम्ही स्वतःची स्तुती स्वतः करता, जयपत्रे दाखवता आणि त्रिविक्रमा भारती हा यती असूनही त्यांच्याजवळ जयपत्र मागता. आमचे म्हणणे ऐका आणि आता परत जा. फुकट गर्वाने हिंडत आपण प्राण गमावू नका. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणांना हितबुद्धीने सर्व सांगितले, पण ते तामसी ब्राह्मण ऐकेनात. असे मंदमंद मतोमंद ब्राह्मण त्यांना स्वतःचे हित कशात आहे हे श्रीगुरूंनाही सांगूनही कळेना. यापुढील कथाभाग पुढील अध्यायात आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अध्याय सत्तावीस. श्री गुरूंनी अनेक प्रकारे या ब्राह्मणांना चार हिताच्या गोष्टी सांगून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ते तामसी ब्राह्मण ऐकेना. ते म्हणू लागले, आमच्याशी वाद करा किंवा जयपत्र तरी द्या. तेव्हा श्री गुरु रागाने म्हणाले, तुमच्या अंतःकरणात जशी इच्छा असेल तेव्हा तेच तुम्हाला मिळो. ते मंदोमंद ब्राह्मण श्री गुरूंचे खरे स्वरूप ओळखू शकले नाहीत. आपला नाश करून घ्यायला उत्सुक झाले. तेवढ्यात श्री गुरूंना दूर वाटेने जाणारा एक माणूस दिसला. त्याने शिष्यांना सांगून त्या पाथस्थाला बोलावून घेतले. श्री गुरूंनी त्या माणसाची विचारपूस केली. तेव्हा श्री गुरूंचे बोलणे ऐकून तो म्हणाला, महाराज, मी मातंग असून या गावाच्या बाहेर राहतो. तुम्ही सर्वांवर कृपा करणारे आहात. आपण बोलावणे पाठवले म्हणून मी आलो. माझा आता उद्धारच झाला. श्रीगुरूंनी आपली अमृतमय दृष्टी त्या मातंगावर ठेवली. त्यांनी आपल्या शिष्याच्या हातात एक काठी दिली आणि भूमीवर त्या मातंगापुढे सात रेषा आराखल्या. त्या मातंगाला या रेषातील एक एक रेष तू ओलांडून पुढे ये असे सांगितले. त्याने सांगताच त्या मातंगाने पहिली रेषा ओलांडली. त्यावेळी त्याला अधिक ज्ञान प्राप्त झाले. आता श्री गुरूंनी त्याला विचारले, तू कोणत्या कुळात जन्मलास? तो पतित म्हणाला, मी किंकरात वंशात जन्मलो. तुला मी किरात वंशात जन्मलो असून माझे नाव वनराखा आहे. त्याने दुसरी रेषा ओलांडली तेव्हा त्याला पूर्वापेक्षा जास्त ज्ञान प्राप्त झाले. तो अनेक गोष्टी बोलू लागला. सर्व लोक आश्चर्य करू लागले. त्याला श्रीगुरूंनी तिसरी रेषा ओलांडायला सांगितली तेव्हा त्याला पूर्वजन्माचे स्मरण झाले. तो म्हणाला, मी नावाडी आहे. मी नदीतीरी राहतो. चौथ्या रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी शूद्रवंशाचा आहे. मी माझ्या कामाला जात असताना आपण मला बोलावले. पाचवी रेषा ओलांडल्यावर त्याला ज्ञात झाले ज्ञान प्राप्त झाले व तो म्हणाला, मी वैश्य कुळातील असून माझे नाव सोमदत्त आहे. सहावी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी क्षत्रिय आहे. माझे नाव गोविंद आहे. सातवी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी विप्र असून माझे नाव अध्यापक आहे. मला वेद, शास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व येते. श्री गुरु म्हणाले, तू वेदशास्त्र जाणतोस असे म्हणतोस तर हे ब्राह्मण वेदशास्त्रावर चर्चा करण्यासाठी आले आहेत, त्यांच्याशी चर्चा कर. श्री गुरूंनी भस्म मंत्रून त्याच्या अंगावर शिंपडले तेव्हा त्या माणसाच्या अंतःकरणात ज्ञानाची ज्योत प्रदीप्त झाली व तिचा प्रकाश पडला. श्रीगुरूंच्या स्पर्शाने तो पतित माणूस महाज्ञानी झाला. नृसिंह सरस्वती जगाचे गुरु आहेत, त्रिमूर्तींचा अवतार आहेत. ज्यांना जे सामान्य माणूस समजतील तेच अधोगतीस जातील. अशा प्रकारे त्या पतिताला अचानक ज्ञान झाले व तो वेदपठण करू लागला. हा सर्व चमत्कार पाहून चर्चेसाठी आलेले ब्राह्मण भयभीत झा भयचकित झाले. त्यांची बोबडीच वळली. ते थरथरू लागले, थरथर कापू लागले. त्यांनी श्री गुरुचरणी लोळण घेतले. ते श्री गुरूंच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना वंदन करून म्हणाले, स्वामी, मायेच्या फशी पडून आम्ही अत्यंत तामसी झालो. ब्राह्मणाचा धिक्कार केला. आम्ही आपले अनंत अपराधी आहोत. याला आम्हाला खूप पश्चाताप होत आहे. आपण गौरीशंकराचे अवतार आहात. तुम्ही सर्व प्राणीमात्रावर दया करता, तरी आमचे दोष मनावर घेऊ नका. आमचा उद्धार करा. ते ब्राह्मण अशा विनवण्या करू लागले तेव्हा श्री गुरु त्यांना म्हणाले, तुम्ही त्रिविक्रम भारती व या महामुनीला त्रास दिला. आणखीही बरीच मोठी पापे केली आहेत. ब्राह्मणांना द्वेष केला आहे. तुमचे कर्म तुम्हालाच भोगावे लागणार आहे. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. तुमचा पापाचा निरा निरास झाला नाही तर तुम्हाला पुढे गती नाही. श्री गुरूंचे वचन ऐकून विप्रगुरु विप्र श्री गुरूंच्या पाया पडून म्हणाले, आमचा भवसागरातून केव्हा उद्धार होईल? श्री गुरु कृपाळू असल्यामुळे त्यांना म्हणाले, तुम्ही बारा वर्ष राक्षसत्व पावाल. एका ब्राह्मणाच्या तोंडून शुक्लनारायण सूक्त ऐकून तुमचा उद्धार होईल. तुम्ही गंगातीरी जाऊन राहा. त्यानंतर ते विप्र गावाबाहेर पडले व गंगातीरी जाताच हृदयशूलाने त्यांचे प्राण गेले व ते ब्रह्मराक्षस झाले. सात रेषा ओलांडून पूर्वजन्माची स्मृती जागृत झालेला तो मातंग आता विप्रत्व पावला होता. श्री गुरूंना वंदन करून आपल्या पूर्वजन्माच्या कोणत्या दुष्कर्माने आपण हीन जातीत गेलो ते विचारले. आपला उद्धार करा अशी त्याने श्री गुरूंना प्रार्थना केली. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अध्याय अठ्ठावीस. पतिताने श्री गुरूंना पूर्वजन्माचे वृत्त विचारले. ते या अध्यायात श्री गुरूंनी सांगितले. तू चांडाळ जन्मास कसा आलास ते सांगतो. ब्राह्मण स्त्री व शूद्र पुरुषाच्या व्यभिचारातून जो जन्माला येतो तो चांडाळ होय. चांडाळ ही सोळावी जात आहे. ब्राह्मणाने दुष्ट आचरण केले, कुलदैवत सोडून इतर देवतांचे पूजन केले, सदा जीवांची हत्या, खोटी शपथ, कन्येची विक्री, शूद्राच्या हातचे जेवण याची संगत केली, शूद्र स्त्रीशी संबंध ठेवला, दासीशी संबंध ठेवला आणि अशा बऱ्याच कारणामुळे चांडाळ योनीत जन्म घेता घेतो असे श्री गुरु म्हणा गुरु म्हणाले. श्री गुरु पतिताला म्हणाले, तू पूर्वी ब्राह्मण होतास. गुरु, माता व पिता यांना दक्षिणा दिलीस म्हणून तुला चांडाळाचा जन्म झाला. आता तू जर संगमावर एक महिना स्नान केलेस तर तुझा दोष जाईल व पुन्हा तुला ब्राह्मणाचा जन्म येईल. पतित म्हणाला, स्वामी, मी आपल्या दर्शनाचे पवित्र झालो. मी शरणागत आहे. आता मला मंत्राने शुद्ध करून ब्राह्मणात घ्या. तेव्हा श्री गुरु म्हणाले, तुझा देह चांडाळाचा आहे, तेव्हा तुला लोक ब्राह्मण कसे म्हणतील? तुला पुराणातील विविध कथा सांगून समजावण्याचा प्रयत्न केला, पण ज्याच्या मनाला त्याने सुख झाले नाही. सुखासुखी त्याला ज्ञान प्राप्त झाले होते. त्यामुळे तो आपल्या घरी जायला तयार होत होईना. तो स्वतःला विप्र समजू लागला. त्याची पत्नी व मुले त्याला न्यायला आली, पण तो त्यांना जवळसुद्धा येऊ देईना. मला शिवू नकोस असे म्हणून पत्नीला मारायला धावून गेला. त्या पत्नीने श्री गुरूंच्या पायी वंदन करून आपला पती परत मिळावा अशी याचना केली. मी व माझी मुले त्याच्यावर अवलंबून आहोत. तुम्ही त्याला समजावले नाही तर मी मुलासहित येथेच जीव देईन असे म्हणाले. मला शिवू नकोस असे म्हणून पत्नीला मारायला धावून गेला. त्या पत्नीने श्रीगुरूंच्या पायी वंदन करून आपला पती परत मिळावा अशी याचना केली व मी व माझी मुले त्यांच्यावर अवलंबून आहोत. तुम्ही त्याला समजावले नाही तर मी मुलासहित येथेच जीव देईन असे म्हणाले. श्री गुरु पती पतीला म्हणाले, तुम्ही बाया बायका मुले तुझ्यावर शुद्ध झाली तर तुला दोष लागेल आणि तुला चांगली गती मिळणार नाही. या संसारात माणसाने सर्व इंद्रिय संतुष्ट करावीत आणि मगच धर्माचे आचरण करावे, तरच संसार सागरातून तरता येईल. तेव्हा तो श्रीगुरूंना म्हणाला, मला ज्ञान प्राप्त झाल्यावर परत मी जातीहीन कसा होय? तेव्हा श्रीगुरूंनी मनात विचार केला, जर आपण एखाद्या लोभी माणसाच्या हातून याला स्नान घातले तर हा पुन्हा अज्ञानी होईल. तेव्हा त्याने शिष्यांना आज्ञा केली, एखाद्या लोभी माणसाला घेऊन या. त्या गावात एक ब्राह्मण वाण्याचा धंदा करीत होता. त्याला शिष्य घेऊन आले. श्रीगुरू त्याला म्हणाले, तू पाणी घेऊन ये आणि या पतिताला स्नान घाल, तो संसारात परत आसक्त होईल. त्याच्या सांगण्याप्रमाणे ब्राह्मणाने पाणी आणले व त्याच्या डोक्यावर ओतले. त्याबरोबर अंगाला लागलेली विभूती निघून गेली व तो पुन्हा पूर्ववत अज्ञानी झाला. आपल्या स्त्रीचे व पुत्राचे मुख पाहताच त्याच्याबरोबर निघून गेला. झाल्या प्रकारचे त्याला पूर्ण विस्मरण झाले. लोकांनी त्याला सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटले.
त्रिविक्रमाने श्रीगुरूंना तो पतित पूर्ववत कसा झाला ते समजावून सांगण्यास सांगण्यास सांगितले. श्रीगुरू म्हणाले, ज्याच्या अंगावर विभूती होती ती धुतल्यावर त्याचे ज्ञान निघून गेले. विभूतीचा महिमा असा आहे. महात्म्याच्या हाताच्या स्पर्शाने व विभूतीने प्रपंच हाच ब्रह्मस्वरूप होतो. भस्माचा महिमा अपार आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु अध्याय एकोणतीस. या अध्यायात श्री गुरूंनी त्रिविक्रमा भारतीला भस्म महात्म्य सांगितले आहे. पूर्वी कृतयुगामध्ये वामदेव नावाचा योगी होता. तो शुद्ध बुद्धीचा ब्रह्मज्ञानी पृथ्वीतलावर राहत असे. आपले घर, पत्नी, काम व क्रोध या सर्वांचा त्याग त्याने केला होता. तो संतोषी वृत्तीचा, निरपेक्ष मौनी होता. तो जटाधारी, बलकल्ले, व्याघ्रांबर धारण करून सर्वांगी भस्म लावीत असे. अनेक क्षेत्रांना भेट देत फिरत फिरत तो कौच अरण्यात आला. तो संपूर्ण भाग निर्म निर्मनुष्य तो संपूर्ण भाग निर्मनुष्य होता, कारण तेथे एक ब्रह्मराक्षस राहत होता. तो नरमांस व हिंस्र श्वापदे खात असे. अशा भयंकर अरण्यात वामदेव फिरत असता तो ब्रह्मराक्षस वामदेवाला भक्षण करण्यासाठी धावून आला. त्यावेळी त्या श्रेष्ठ मुनीचे भस्म त्या ब्रह्म ब्रह्मराक्षसाच्या अंगास लागले आणि त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. त्याचे सर्व पाप जळून गेले. त्याला ज्ञान प्राप्त झाले व तो श्रेष्ठ मुनीच्या पाया पडला आणि म्हणाला, आपण साक्षात ईश्वर आहात तरी आपण माझे रक्षण करावे. आपल्या केवळ दर्शनाने माझा पामराशी जळून गेला. वामदेवाने त्याची सर्व विचारपूस केली. तो ब्रह्मराक्षस त्यावेळी म्हणाला, आपल्या दर्शनाने मला माझ्या पूर्वजन्माचे ज्ञान प्राप्त झाले आहे. त्यातील दोषही मला दिसले. पतिव्रता, सुवासिनी, विधवा, रजस्वला अशा अनेक प्रकारच्या स्त्रियांशी उन्मत्तपणे वागून त्याचा उपभोग घेतला आहे. या प्रकारे मी मदान मदांध होऊन साऱ्या देशभर लोकांना फार छळले आहे. इतके क्रूर कर्म करून सुद्धा माझे मन संतुष्ट झाले नाही. मी विषयासक्त होतो. त्यामुळे मी रोगी झालो. मला क्षयरोग झाला व त्यातच मला मरण आले. मला यमदूतांनी नरकात घातले. त्यानंतर त्याने आपल्या पुढील पंचवीस जन्माची सविस्तर कथा वामदेवाला सांगितली. त्याने वामदेवाला विनंती केली की मला आता पूर्वजन्म नको. तुमच्या कृपेने माझा उद्धार होईल. तुमच्या नुसत्या स्पर्शाने मला ज्ञान प्राप्त झाले. तुमचा महिमा अनुपम आहे. तुम्ही साक्षात ईश्वरच आहात व आमचा उद्धार करण्यासाठी पृथ्वीतलावर आले आहात. ब्रह्मराक्षस असे म्हणाला. तेव्हा वामदेव त्याला म्हणाला, हा महिमा माझ्या अंगाला लावलेल्या भस्माचा आहे. माझे सर्व अंग भस्मांकित आहे. ते तुझ्या अंगाला लागले, त्यामुळे तुला जागृती आली. म्हणूनच कर्पूरगौर शंकर सर्वांगी भस्म धारण करतात. ज्या वस्तूचा साक्षात ईश्वरच असा बहुमान करतो त्याचा महिमा वर्णन करणे आम्हाला शक्य नाही.
एका कथानकात यमाच्या दूतांना शिवदूत एका मृत मृतात्म्याला घेऊन जाऊ श जाऊ देईनात. तेव्हा यम शिवदूतांना म्हणाला, तुम्ही माझ्या सेवकांना का मारलेत? त्या पापी माणसाला तुम्ही शिवलोकात का घेऊन जातात? हा शिवपुरीस जाण्यास योग्य नसताना त्याला विमानात बसवून मूढपणे आपण कसे नेता? यमाचे वचन ऐकून शिवदूतांनी स्पष्टीकरण केले. या प्रेताच्या भालप्रदेशी भस्म लावलेले होते. त्याच्या छातीवर, कपाळावर, दंडावर, मनगटावर भस्म लावलेले होते. मग त्याला तुझे दूत स्पर्श कसे करतील? शंकराची आम्हाला आज्ञा आहे की ज्या माणसाच्या शरीराला भस्म लावलेले असेल त्या माणसाचा जीव शाश्वत असा कैलासावर आणावा. भस्म लावलेल्या मनुष्याला दोष स्पर्श करीत नाहीत. तो स्वर्गात जाण्यास योग्य असतो. वामदेव महामुनींनी भस्म राक्षसाला हे सर्व विस्तारपूर्वक सांगितले. तेव्हा ब्रह्मराक्षसाने संतोषाने त्याच्या चरणकमलावर वंदन केले. विशेषतः गुरूच्या हाताने केलेले भस्म श्रेष्ठ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.